इकडे. बाय आली, बाय बाय आहे.
बाय आहे का गाय आहे?
अरे बाय आहे.
बाय तू कशी काय ओळखली?
ती लुगडं निसली.
मार खायची आवड.
खरंच या बाईचं रूप घडवताना त्या परमेश्वराला कंटाळा मुळात आला नसल.
आला नसल, आला नसल.
हिच्यासाठी 10 मिनिट वेळ आगावच घेतली असेल.
आणि 5 मिनिटं आगाव असते.
खरंच या बाईला घडवला असेल, रसिक माईबापाला घडवला असेल, अरे तुम्हा तिघाला घडवला असेल आणि मला घडवला असेल.
ब्रह्मदेवानी, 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 अण्णा घिसाड्याने.
माझ्या टायमाला देव ऊसतोडीला गेलो होतो वय रे. हे तुझ्या आईच्या गाडीत बसून गाडी दामटत नेली.
काय झालं आता?
हा, मला अण्णा घिसाड्यानं.
अरे IPL ची मॅच
तुझ्या टायमाला ते इंग्लंडला गेलं क्रिकेट खेळायला.
हा, क्रिकेट खेळायला गेलत का ऊसतोडीला गेलत? बाय नमस्ते.
Hello mister, what is your name?
काय का बाईची ओळख नसताना बाई मला म्हणते आल्या आल्या वाटीत काला करून खावा.
काय झाले? हायच्याच कामाचा आहे तू.
अरे बाय म्हणते रे.
काय लागा?
अरे तुम्हाला येत नव्हतं, मला सांगायचंय.
तुला येतंय काय?
मग ओ बाय नमस्ते.
आणि किती शेळवणीच्या पोटचा असेल.
ओ बाय नमस्ते.
Hello mister, what is your name?
बोल बोल बोल.
बाय काय म्हणते माझ्या का अण्णा वाटीत खातो बघून या.
खाण्यावर ध्यान नाही लागा.
बोल पटकन.
आला का बोलणं होत नसेल तर जायचं नाही आपण.
हा, बोल ना.
मी बोलतो ना बाईला. बाई नमस्ते.
Hello mister, what is your name?
बर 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 बर.
Bye bye bye.
मग मगाच मला कळलं होतं, पण छान आलाय कानमुळे मी थांबलो होतो माग.
काय झालं?
आलं का लक्षात?
हा, काय झालं?
ती म्हणती आज सगळ्यांनीच कसं काय वाटीवर नियम.
अरे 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 अरे, जन्माला आला ह्याला आणि पाणी वाहून मेला.
असंच म्हणती रे.
अरे तुम्हाला कळत नाही, बाई संग जर बोलायचं म्हणलं तर माणूस जातीवंत बाईच्या पोटचा लागतो त्याला.
आणि आम्ही काय इंजेक्शनवर जन्मलो काय रे?
मी कशाला तपासाय आलोय काय तुम्हाला? मी काय डॉक्टर आहे होईल जर्सीचा?
बोल की त्या बाईला.
बघ आता मी बाई संग कसा बोलतो. बाई नमस्ते.
Hello mister, what is your name?
My name is Govind Vishwanath Patole.
हा Yes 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 yes.
गाढवा, मग आम्हाला काय असलं येत नाही काय?
येतंय काय तुला?
आर मग का उगा मी शाळेत होतो काय?
कवा बोंबलायचा आहे?
हा, 14 वर्ष पहिली तू उग काढली काय म्या?
14 वर्ष?
मग
कशासाठी?
तांदळासाठी. आता बघ कसा बायला बोलतो.
आता तांदूळ नाही तर भात येते ती वाटी.
आईला म्हाताऱ्याला बी घातलं होतं, अंडी देत होती म्हणून बंद झालं. बाई नमस्ते.
Hello mister, what is your name?
My name फ्यास फ्यास.
You idiot.
मधला गॅप कोण भरायचा?
आर माझ्या ध्यानात आलं.
नुसतं फॅस फॅस म्हणायला लागलाय, तो मधला भाग सोडलाच.
काय मधी काय मधी काय म्हणणार?
त्या बायपशी गेलं की बाय काय म्हणणार? Hello mister, what is your name?
Hello mister, what is your name?
तू लगेच काय म्हणायचं?
काय म्हणायचं?
मी सांगतो त्या पद्धतीनं वजनात.
हा.
ती बाय म्हणणार तुला
Hello mister, what is your name?
का लगेच तू म्हणायचं My name is.
काय? My name आ? अरे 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 अरे.
वजन त्याच्याशिवाय पडत नाही.
अरे पण वजनात कमी लागलो लागा.
क्या बाय या अभिनय माणसाला देखील पटलं पाहिजे.
हा. हा.
हा, आईला कोणतर कार्यकर्ता आहे काय की.
मोठा वड्या वागळीचा.
हा, तुला त्या बाईची तुला कळतंय का काय?
हा.
ती काय म्हणणार तुला?
काय म्हणणार?
Hello mister, what is name?
What is your name?
का तू लगेच म्हणाय my name is ladies.
My name is lady. हा. बघ तुझं आता त्या बाईच. ए बाई, नमस्ते.
Hello mister, what is your name?
My name is,
हा
my name is
हा.
अगं बाई लेडी.
अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज, अगं बाई लेडीज, अगं बाई,
खाली बाई लेडी, खाली बाई लेडी.
अरे नालाय का, तुला कळलं का बाईनं काय गाय लावली होती?
काय
ती म्हणती अगं बाई लेडीज, लेडीजचा अर्थ कळाला का तुला?
काय रे?
आर तू बाय झाला का?
काय झाला का? काय झालाय का? तरी म्हणलं मला असं का रंगवून सांगत्यात, असं का बोलत्यात? जाऊ द्या, झालं.
अगं बाई लेडीज.
ए बाय, एका लंगोटावर 5 कुस्त्या केलेल्या कोल्हापूरला. हा,
मग
रेडीत मधला नव, रेडीत मधला नव.
आमच्या गावचा कार्यकर्ता आहे,
नमस्ते.
नमस्ते भाई.
आमच्या गावचा महान कलाकार आहे,
हो,
असं का?
आमच्या गावची पेंटर आहेत, पेंटर पेंटर.
पेंटर. अगं बाई ग,
बीड, नांदेड, परभणी, जालना, नाशिक, औरंगाबाद अशा ठिकाणी नाव कमवलं त्यांनी. असा जर ब्रश धरला ना, ब्रश जर धरला असा ब्रश
धरला ना,
असा फेकला
बर,
आणि असा भिताडावर फेकून मारला,
हा, अगं बाई ग,
डिझाईन तयार, चित्रच तयार.
आणि आता सदा ह्यांची पेंटिंग चालू आहे.
कशाची?
महिलाला रंग द्यायची.
मैल रंगवायचं आहे ती म्हणावं, आता रस्त्यावर निघालाय म्हणावं.
चांगला मग आहे.
बाईकड्या त्याच सोडा ना.
का हो? आणि तुमचं धरा का? काय माणसं आहे तुम्ही?
तसं नाही हो, त्यांचं मनावर घेऊ नका, काय बी म्हणतात ते.
मग असं म्हणा ना.
तुम्ही हा बसून हगणारी,
आणि दुसरी उभ्यानं संडास करतात का?
बसून बघणारी हो.
हा, बसून बघणारी म्हणा ना.
हा, आमचा कार्यक्रम तुमच्या गावात न्यायचा आहे.
बर, काय म्हणता?
काय रे?
अहो त्यांचा कार्यक्रम
हा, तुमचा कार्यक्रम आमच्या गावात न्यायचा आहे.
हा, असं म्हणा.
तुम्ही कार्यक्रम आहे ना तुमचा, मग तुम्ही एकटंच कस काय दिसता?
हो हो, मुली आहेत ना, 5 मुली आहेत, 5.
किती आहे त्या? अरे वा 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 वा, 5 मुली आहेत.
हो.
लग्न वगैरे काय त्यांची?
काय लाज आबरू थोडी जीवाला, बेशरम कुठला नालायक मूर्ख माणूस.
हा हा, काय झालं आता?
हा, काय वयानं म्हातारं झालं का उन्हानं?
शिव्या देते का बाई?
बायच्या 5 मुली आहेत त्या.
हा,
त्या बायला म्हणावं आमच्यात एक नवरदेव आहे, त्याला एखादी मुलगी दाखवा म्हणा, माझ्या लग्नासाठी काहीतरी जमल.
मग तसंच म्हणून. अरे म्हणून तर वळीला आलोय तिथं. काय झालं?
नव, तुम्ही लग्नाचं बोलता.
हा हा,
अहो तुम्हाला काय कळतं का?
काय झालं?
अहो तिच्या आईचंच नाही तर अहो मुलीचं कधी होणार?
इकडे तुझ्या घराला घर मिळालं.
माझ्या घरात लग्न.